नमस्कार. गोपाळ हा विठूच्या वाडीमध्ये अधोक्षज विरोधात विष पेलवत असतो हे आता तिथे असणाऱ्या अनेक लोकांच्या लक्षात आलेलं असतं. गोपाळला तिथे असलेल्या काही लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण गोपाळ त्या लोकांच्या अंगावर धावून जातो. गोपाळ म्हणत असतो, दीड दमडीची माणसं तुम्ही, शिक्षणासंदर्भात काय माहिती आहे तुम्हाला? मी तर शिक्षणात डॉक्टरकी मिळवली आहे आणि डॉक्टरही झालोय. त्यामुळं तुमच्यासारखे अडाणी लोक जर माझ्या या घरात राहणार असतील तर मात्र मला माझ्या पद्धतीने सगळं काही करावं लागेल. त्यावर विठूच्या वाडीतील लोक म्हणत असतात, हा गोपाळ जरा जास्तच माजलाय, प्रत्येक वेळी अंगावर धावून येतो, चार चांगल्या गोष्टी याच्या आईवडिलांनी याला शिकवलेल्या दिसत नाहीयेत. आता हे वाक्य गोपाळने ऐकलेलं असतं. गोपाळ लगेचच म्हणत असतो, दीड दमडीची लोक तुम्ही माझ्या आईवडिलांवर अभद्र शब्द जर बोलणार असाल ना तर अशा पद्धतीने फटकावून काढीन ना की उभ्या आयुष्यात गोपाळभाईच्या नादी लागणार नाही तुम्ही. आता जणू गोपाळने स्वतःला गोपाळभाईच म्हटल्यामुळे तिथे असलेल्या लहान चिमून भिवून घाबरलेले असतात. त्या लगेचच आता इकडे तिकडे पळत सुटतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता गोपाळला शेवटी एक व्यक्ती येऊन म्हणत असतो, प्लीज डॉक्टर गोपाळ समजून घ्या, तुम्ही जर असं वागताय ना तर ते अजिबातच इंदू यांना आवडणार नाहीये. त्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, तिला काय आवडू दे, तिला काय नको आवडू दे, याचा माझ्याशी काही संबंध नाहीये. त्यावर लगेचच आता गोपाळला तिथल्या काही लोकांनी समजवणं सोडलेलं असतं आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, पुन्हा जर आमच्या नादी लागण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र लक्षात ठेवा मी काय करीन काहीच सांगता येत नाही. आता मात्र गोपाळने जणू विठूच्या वाडीतील लोकांना धमकी दिलेली असते, पण त्या धमकीतून काही निष्पन्न होईल का याचा विचार आता गोपाळ करत असतो. इकडे आपण पाहतोय इंदूला काही लोकांनी येऊन म्हटलेलं असतं, गोपाळची दादागिरी वाढली आहे, लवकरात लवकर काय ते करा. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळची मस्ती वाढली आहे तर वाढू दे, त्याला शेवटी त्याचा दणका मिळणारच आहे. म्हणतात ना, अति तेथे माती, अगदी तसंच होणार आहे. त्यावर आता ती लोकं म्हणत असतात, पण तरीही गोपाळ हा इंदू महाराजांचा मुलगा असल्यामुळे फारसं कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही, तक्रार करत नाही. त्यावर आता गोपाळ तिथे येतो आणि तो खाली जाळी ठेवत म्हणत असतो, गोपाळच्या विरोधात कान भरणाऱ्या माणसांनो लक्षात ठेवा, जर गोपाळचं टाळकं सटकलं ना तर गोपाळ काय करेल सांगता येत नाही आणि गोपाळपासून लांब राहा असं म्हणत गोपाळने सगळ्यांनाच धमकावलेलं असतं आणि इंदूकडे एक नजर फिरवत तो तिथनं चालता झालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांपर्यंत ही बातमी पोहोचल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अच्छा म्हणजे हे सगळं आतापर्यंत गोपाळने सुरू केलंय का? गोपाळ, अरे कधी सुधारणार तू? चार चौघात तू माझी लाज घालवण्याचं काम करतोयस आणि माझ्या मनाविरुद्ध वागतोयस. एकतर मला काडीची किंमत देत नाही तू आणि वर असं करतोयस. त्यावर लगेचच आता गोपाळने जणू व्यंकू महाराजांना एका प्रकारे असं म्हटलेलं असतं की तुमची आणि माझी काही संबंध नाहीये, मी तुमचा मुलगा नाही आणि तुम्ही माझे वडील नाही, हे तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही माझे वडील आहात तर मग त्याप्रमाणे वागा. त्यावर लगेचच आता गोपाळने जणू एक तंबी दिलेली असते आणि त्या तंबीनुसार गोपाळ खूपच वाकडं वागत असतो. त्यावेळेला मोठ्या बाईंना शेवटी गोपाळच्या कर्तृत्वाबद्दल कळतं आणि शेवटी गोपाळला तंबी देण्यासाठी मोठ्या बाई त्याच्या हॉस्पिटलच्या क्लिनिकमध्ये पोहोचतात. तिथे गेल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय गोपाळ, हल्ली तुला खूपच मस्ती आली आहे का? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई पद्धतशीरप्रमाणे बोला, माझ्याशी अशा भाषेत बोलाल ना तर डोकं फिरेल माझं. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू आता माझ्याशी अशा पद्धतीने बोलणार. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, मी तर अजूनपर्यंत काही बोललेच नाहीये, बोलतोयस तर तू आणि तुला मस्ती देखील आली आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला मस्ती नाही आली आहे, तर मला तुम्हाला हे जाणवून द्यायचं आहे की मी कधीही चुकीचा नाहीये आणि कधीच चुकीचा नसणार आहे. माझ्या विरोधात जे करतात ना षडयंत्र, त्यांना मी काळजाने कधीच सोडत नाही आणि जे काही तुम्ही आता बघताय ते तर मला अजिबातच पटलेलं नाहीये. असं म्हणत आता मोठ्या बाईंनी गोपाळला फायनली एक गोष्ट म्हटलेली असते, काही झालं तरी आपल्याला आपल्या पद्धतीचंच काम झालं पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ते नंतरची गोष्ट, आता तुला इथे काय हवंय ते सांग. त्यावर मोठ्या बाईंना शेवटी इंदू म्हणत असते, मोठ्या बाई या गोपाळशी संबंध न ठेवलेला बरा, हा चार लोकांना भेटतो, बातम्या पसरवतो, त्यापेक्षा आपण याला काहीतरी असं म्हटलं पाहिजे की भाऊ लक्ष दे, आम्ही यात काहीच लक्ष घालणार नाहीये. आणि गोपाळ एकदम स्तब्ध राहतो. बाकी गोपाळला सांगण्यात आलेलं असतं की गोपाळ जे काही करेल ते इंदूच्या विरोधातच करणार आणि गोपाळला जे म्हटलेलं असतं ते गोपाळने सांगताच कामा नये. शेवटी इंदूला कळतं गोपाळ आपली बदनामी करत आहे. त्यावेळेला इंदू भडकते आणि इंदू म्हणत असते, आता या गोपाळला धडा शिकवल्याशिवाय मला बरं वाटणार नाही.
लगेचच आता गोपाळ थेट इंदूला म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली मला असा धडा शिकवण्याची? त्यावेळेला गोपाळला इंदू म्हणत असते, कारण मी तुला घाबरत नाही आणि तुला जर असं वाटत असेल की मी तुला घाबरतो तर हा तुझा भ्रम आहे. एकदा का माझं डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यामुळे लायकीत राहा, हद्दीत राहा, हद्द पार करू नको. त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय माझ्याशी अशा पद्धतीने बोलणार तू? त्यावेळेला इंदू म्हणत असते, हो, हीच तुझी लायकी आहे आणि हीच तुझी ओळख आहे, त्यामुळे तू आता माझ्याशी लांब राहा. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही इंदूला गोपाळने व्यवस्थित असं काही बोलू दिलेलं नसतं. तिथे अधोक्षज येतो. अधोक्षज म्हणत असतो, काय गोपाळ, स्वतःला काय शाणा समजतोयस काय तू? आता तर तुझी वाटच लावतो मी. आणि अधोक्षजने चार चौघात गोपाळला असं काही बोललेलं असतं ज्यामुळे गोपाळ दुखावला जातो. गोपाळ लगेचच म्हणत असतो, अच्छा म्हणजे हलक्यात घेताय का मला? त्यावर आता इंदू म्हणत असते, तुला हलक्यात घेतलं किंवा नाही घेतलं त्याने काय फरक पडतोय, तुझी लायकीच ती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गोपाळला अशा पद्धतीने बदनाम करून इंदू अधोक्षजने योग्य केलं आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.